So good morning मित्रांनो, कसे आहात सर्वे? I hope सर्वे ठीक असाल. मित्रांनो, आज आपण काम चालू केलं आहे बरोबर 7:45 वाजता. 8 वाजलेत, 7:52 झालेत ऑलमोस्ट. आणि आज पण लवकर निघालो आहे सकाळी. काल रोजपेक्षा आज थोडं लवकरच आहे. आणि आता कामाला आज सुरुवात करणार आहे. आज का व्हाईट शर्ट घातला नाही मी, कारण व्हाईट शर्ट यार कंटिन्यू घालून घालून कंटाळा आला. म्हटलं थोडं काहीतरी चेंज घालावं, म्हणून मी 1-2 दिवस दुसरा शर्ट घालतो. सो मित्रांनो, मी ना एक ऑब्झर्व केलं, कंटिन्यू आपण आता हे करतोय, बिझनेस करतोय. मी <clears throat> जवळजवळ हा महिना 2 दिवस जर म्हणजे हा महिना कंटिन्यू एकही दिवस आपल्या सुट्टी झालेली नाही आहे. 1 तारखेपासून कंटिन्यू मी टार्गेट ठेवलेलं की हा महिना पूर्ण हे करायचं, एकही दिवस सुट्टी करायची नाही आहे. कारण बिझनेस कसं आहे, जर तुम्ही बिझनेसमध्ये 2 गोष्टी खूप महत्त्वाच्या, एक सस्टेनेबिलिटी आणि एक कंटिन्युटी. जर तुमची कंटिन्युटी असेल तरच सस्टेनेबिलिटी होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या गोष्ट कामाची तुम्हाला आवड पाहिजे. मित्रांनो, ड्रायव्हिंग हे माझं पॅशन आहे पहिल्यापासून. सो त्यासाठी पहिले ट्रिप झिरो करतो. सो त्यासाठी मला काही कंटाळा येत नाही. किती वेळ 12, 15, 20-20 तास गाडी चालवली तरी मला काही कंटाळा येत नाही. मित्रांनो, मी तर अशा इंटरसिटी केल्या जवळजवळ नाशिक येऊन जाऊन पुन्हा येऊन जाऊन 2 दिवसातनं 2 वेळा केलेत, असे पण इंटरसिटी केले. सो जवळजवळ खूप सारं असं काम झालं केलं आहे, त्यामुळे आता काय त्रास होत नाही त्या गोष्टीचा. गाडी पण कूल करूया मस्तपैकी. तर चला मग आज कामाला सुरुवात करूया, जाऊया, पहिली बुकिंग घेऊया. पहिलं तर लॉगिंग करूया. काल CNG मी रात्रीच फुल अप केला होता, कस्टमरला सोडलं बदलापूरला, जसं लास्ट ब्लॉगमध्ये बघितलं असेल, आणि येतानाच रस्त्यामध्ये फ्युल अप केलं होतं, त्यामुळे काही टेन्शन नव्हतं आपल्याला. 4%, ओ my God, फक्त 4% राहिले मित्रांनो. शेट, हे काय सगळ्यांना आलं असेल आता. ओनली प्रमोशन राईडला. शेट, ओला काय झालं, उबरला रेट देत नाही का, रेटिंग पडली माझी त्यामुळे. मित्रांनो, त्या दिवशी आहे ना मी ऐरोलीला उभं होतो ना, तर खूप रेटिंग पडली माझी. सो ओलाच चालू करूया आपण, ओलावरतीच आपण काम करूया. मलाड T1 नको, एवढं नाही जायचं आपल्याला. ऐरोली Nala Sopara. So booking तर खूप पडत आहेत. <laughs> सो चला घेऊया कुठली तरी एक बुकिंग आणि निघूया. चला. सो मित्रांनो, पचका झाला यार माझा. मस्त एक टर्मिनल 1ची पहिलीच बुकिंग भेटली होती आणि काय माहिती त्याच्या ॲपमध्ये गाडी हल्ली नसेल, त्यामुळे पिकअप लांबनं दाखवत होतं 16 मिनिटावरती, म्हणजे अंबरनाथ वेस्टवरनं होतं, 15 मिनिटं दाखवत होते. सो मी निघालो पण त्याला गाडी ॲपवरती हल्लेली दिसली नसेल, सो त्याने कॅन्सल केली. काही टेन्शन नाही, दुसरी घेऊया आपण, पडतीलच बुकिंग आता आणि बुकिंग तर चालूच आहेत. जाऊया विक्रोळी. विक्रोळीला वगैरे नाही जायचं यार, आपण विक्रोळीत वगैरे जात नाही. सो आणि एवढ्या कमी किमतीत तर जायचंच नाही आहे. सो चला जाऊया. मुलुंड विक्रोळी नाही जायचं बाई. चला बघूया नवीन नेक्स्ट ट्रिप कुठली पडते, चला बघू. तर मित्रांनो, वाशी तुर्भे रोडला आणि फर्स्ट ट्रिप ड्रॉप केली आहे बरोबर 9:50ला, 9:49, 9:45 पकडा हां ला 2-3 मिनटं आधीच. आणि यू टर्न मारून थांबलो आहे सिग्नलला, कारण सिग्नल लागला आहे हा आणि आपल्याला जायचं. तर मित्रांनो, आपल्याला बुकिंग लागली आता टर्मिनल 2ची. आणि <laughs> मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल हा सतत टर्मिनल 2ला जातो, तसं नाही मित्रांनो, सगळ्यांना ट्रिप पडतात, कोण कुठला घेतो कोण कुठला घेतो, पण मी माझा रूट फिक्स आहे, त्याच रूटमध्ये त्याच एरियामध्ये काम करतो, कुठलंही बुकिंग उचलत नाही मी, जेणेकरून. आणि ते बुकिंग्स असे असतात त्या त्या टायमाच्या अशा अशा एरियाचे बुकिंग घेतो मी की त्या एरियात जाण्यासाठी डिमांड खूप असते. जसं अंधेरी ईस्ट या साईडला कॉर्पोरेट खूप आहेत. सो मी त्याच एरियातलं म्हणजे त्या त्याच एरियातले म्हणजे प्रत्येक बिझनेस करायची एक स्ट्रॅटजी असते आणि त्या बिझनेस त्या स्ट्रॅटजीनुसार जर केलं तरच सक्सेस होतं असं मला वाटतं. सो मित्रांनो, जाऊया पहिला क्लायंटला पिक करूया, ड्रॉप करूया एअरपोर्टला आणि मग बोलतो बाकी. चला मित्रांनो, आलोय ठाण्यामध्ये. मित्रांनो, काय काय कळत नाही, सर्दी चालू झाली यार. अरे यार, ओलामध्ये एवढ्या चांगल्या बुकिंग वाजत होत्या आणि आता वाजतच नाही आहे. का चुकीच्या जागेवर थांबलो काय कळत नाही, मधोमध थांबलोय. टर्मिनल 1 टर्मिनल 2 वाजतात, हातातच येत नव्हतं, गाडी चालवत होतो. पण ठीक आहे, भेटेल आपल्याला कुठली ना कुठली ट्रिप, घेऊया आणि निघूया आपल्या लोक पिकअप पुढच्या लोकेशनवरती. कुठे कुठली ट्रिप भेटते, काय भेटते, कुठे जातोय सांगतो तुम्हाला. चला. सो मित्रांनो, काय बोलू, आज खूप दमल्यासारखं झालंय मित्रांनो. आणि आलोय आपण आता टर्मिनल 1ला, चाललोय आता बाहेर टर्मिनल 1च्या. आणि किती ट्रॅफिक आहे आज वेस्टर्न एक्सप्रेसचं ट्रॅफिक मित्रांनो. 2 दिवस झालं, काल पण संडे सारखं का वाटलंच नाही, ट्रॅफिक मजबूत होतं काल पण आणि आज पण ट्रॅफिक चालू झालं. आता CNG आपली आली आहे रिझर्वला, रिझर्वची पण लाईट ब्लिंक करते. त्याच्या आधी आपल्याला नायट्रोजन भरायचं आहे. तर इथे सहारा पंप जो आहे ना तिथे आहे, जाऊया पहिलं तिथे नायट्रोजन भरूया आणि मग जाऊया CNG भरायला आपल्या पंपवर. जर आपला पंप बंद असेल तर मग डायरेक्ट एअरपोर्टला जाऊया CNG भरायला. सो चला बघूया. पहिलं तर पेट्रोल हे इथेच फ्रेश होऊन पण घेणार आहे मी. एअरपोर्टला काय टाइमपास नाही करणार, ट्रिप घेणार आहे, लगेच कल्टी मारणार आहे. सो जाऊया पहिलं इथे फ्रेश बिश होऊया आणि हे बघूया कुठली नायट्रोजन भरूया पहिलं टायरामध्ये, कारण हवा थोडी कमी वाटते मला टायरांमध्ये. सो चला नायट्रोजन भरू. तो गाईज आलोय आपण आता हवा भरायला. मागच्या टायरात किती होती तीच बघितली नाही. आपले काका आता हवा भरतात. कुछ आ रहा ही नहीं है उसमें. इस पे कैप नहीं था क्या? है क्या आपके पास एक्स्ट्रा? ये एक बार चेक करना.
बैठो आप, बैठो.
तर मित्रांनो झालंय आपलं आता नायट्रोजन भरून आणि आलोय आपण सहारा रोडला. आता बघतो पहिलं तो पंप चालू आहे की नाही, नाहीतर तो पंप चालू नसेल तर मग एअरपोर्टलाच लाईन लावावी लागेल. आणि माहीत नाही आज एअरपोर्टला आता लाईन लावून किती वेळ काय लागेल, कारण आज आता वाजलेत बरोबर 6:30 आणि 7 वाजा 6:50 झालेत आणि आपलं टार्गेट आजचं तर कंप्लीट झालं आहे. सो आपण आता जाऊ, ते एक्सेस होईल. मित्रांनो मला हे तुम्हाला सांगायचं आहे फक्त, कुठलाही बिझनेस असू दे, कुठलंही काम असू दे, त्या कामामध्ये परफेक्शन, डेडिकेशन आणि कंटिन्युटी हे सस्टेन राहणं हे खूप गरजेचं आहे. कुठलाही बिझनेस जर तुम्ही करताय तर त्याच्यामध्ये कंटिन्युटी, एक मिनिट सिग्नल सुटला. जर कुठलाही बिझनेस तुम्ही करताय ना तर त्याच्यामध्ये तुम्हाला सस्टेन करण्यासाठी कंटिन्यू राहणं गरजेचं आहे. कारण जर बिझनेसमध्ये कसं असतं, वेगवेगळ्या प्रकारचे बिझनेस असतात, कोणावरती कोण म्हणजे ग्रुपमध्ये करतं, कोण एकटं करतं. तर आपण सध्या स्वतः एक सोलो एंटरप्रेनर आहे आणि स्वतःच कंपनी चालवतोय. आणि बाकीचे जे काय आपण फ्रीलान्सिंग वगैरे गाड्या देतो, हे सगळं करतो, ती गोष्टी वेगळी आहे. पण आता सध्या आपला बिझनेस, आपला इन्कम पूर्ण आपल्यावर डिपेंड आहे, ठीक आहे. सो त्याच्यासाठी स्वतः कंटिन्यू कामात आपल्या बिझनेसमध्ये डेडिकेट राहणं हे महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुमचा बिझनेस कंटिन्यू चालेल, तुमचं सगळं होईल. म्हणजे इन शॉर्ट माझंच सांगतो, 1 तारखेपासून जर विचार केला, मागचा महिना खूप बेकार गेला, कारण मागच्या महिन्यात स्ट्राईकच्या नावाखाली खूप सुट्ट्या झाल्या आपल्या. आणि पण ह्या 1 तारखेपासून मी कंटिन्यू काम करतोय, कंटिन्यू एकही दिवस खाडा केलेला नाही. आज जवळजवळ 11 तारीख आहे, 11 दिवसामध्ये कंटिन्यू कामं झालेत आपले, आपण एकही दिवस घरी नव्हतो. सो असं काही झालं. पण आता मी हेच सांगायचं आहे, जर बिझनेस करायचा आहे तर कंटिन्युटी आणि सस्टेनेबिलिटी आणि हे असणं खूप गरजेचं आहे. सो प्लीज जर कोणी बिझनेस करताय, छोटा मोठा स्मॉल स्केल बिझनेस करताय, बिझनेस छोटा मोठा नसतो, सगळा बिझनेस आपल्या बघायचा दृष्टिकोन असतो, सगळं सारखंच असतं. सो I hope तुम्हाला कळलं असेल मला काय म्हणायचं आहे काय नाही. <laughs> मला एवढं काय समजून सांगता आलं असेल नसेल काय माहीत नाही, पण कळलं असेल तर प्लीज फॉलो करा. आणि जे कोणी कॅब बिझनेसमध्ये किंवा छोट्या स्मॉल स्केल बिझनेसमध्ये स्वतःवरती पूर्ण बिझनेस डिपेंड आहे, तर मित्रांनो गॅप करून नाही होणार. जर तुम्हाला माहिती आहे तुमच्या महिन्याचा खर्च 50,000 आहे, 1 लाख रुपये, आणि तुमच्या धंद्यातनं तुमचे तेवढे पैसे येत आहेत, पण सो तेवढे पैसे तुमचे येणारच, काही करून येणारच. सो त्यासाठी काय वेगळं करायची गरज नाही, फक्त कंटिन्युटी ठेवणं गरजेचं आहे. जे जे ज्या धंद्यासाठी जे लागणार आहे ते लागणारच आहे, जेवढा टाइम लागणार आहे त्या कामासाठी तो लागणारच आहे. सो त्याच्या व्यतिरिक्त जाऊन जर केलं तर गुड आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त न जाता जरी करायचं म्हटलं तरी पण चांगलं आहे. सो प्रत्येकाच्या आपापल्या क्षमतेवरती ते डिपेंड असतं असं मला वाटतं. सो चला, हे काय आहे, CNGची लाईन आहे का बघ पहिलं बघू. CNGची लाईन, CNG चालू आहे का बघू पहिलं. CNG चालू असतं तर इथे लाईन लागली असती. मित्रांनो आज पण पोपट आहे वाटतं आपला, CNG चालू नाही आहे वाटतं, तरी जाऊन बघूया यार. सो बघतो थांबा CNG चालू आहे का नाही. मित्रांनो झालाय पोपट आपला, नाही आहे CNG बंद आहे तिथे आज पण. सो जाऊया आता एअरपोर्टच्याच इथे. तर मला मागाशी मी हे सांगत होतो, जर तुम्हाला पहिला पोचतो तिथे, थांबा मग बोलतो, कारण ट्रॅफिक आहे खूप. पोचतो तिथे आणि आलोय आपण आता CNG पंपावरती आणि लाईन काय कमीच आहे, पण साला आज हळूहळू करतायत, रोज फाटफाट करतात आणि आज खूप हळूहळू करतायत. आणि इथे भेळवाला पण आहे, मला भेळ नाही तर पाणीपुरी खायचीच होती, बरं झालं इथेच भेटला, भेळच घेतो याच्याकडनं साधी, म्हणजे तेवढंच हे होईल. आणि मित्रांनो आज आहे ना जरा बॅटरी डाऊन झाली माझी, काय माहिती काय झालंय, सर्दी आणि खोकल्यासारखं व्हायला लागलं. घरी जाऊन जरा गरम पाण्याने गुळण्या वगैरे केल्या पाहिजेत, त्याशिवाय होणार नाही काय. आणि औषध काल घेतलं मी रात्री सिरप, पण एक मिनिट थांबा, गाडी पुढं घेतो भाई साहब. जाऊया आता पटकन पुढे, चल ना भाई साहब, गाड्या लाईनीत उभे आहेत, जाऊया चला. हा, तर मी मगाशी हे म्हणत होतो की बिझनेस कुठलाही असू दे, काही असू दे, तो सस्टेन ठेवणं गरजेचं आहे आणि सस्टेन ठेवण्यासाठी त्याच्यामध्ये कंटिन्युटी असणे गरजेचं आहे. कंटिन्युटीमध्ये तुम्हाला रोज वेगवेगळे एक्सपिरियन्स येतात, मला पण रोज वेगवेगळे एक्सपिरियन्स येतात, वेगवेगळे प्रॉब्लेम्स येतात. ते जेव्हा आपण फेस करतो तेव्हाच आपल्याला ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करायची आयडिया येते. प्रॉब्लेम सगळीकडे असतो, पण त्या आपण कशा त्या पद्धतीने त्याच्याकडे बघतोय त्याच्यावरती सगळं डिपेंड असतं. सो चला जाऊया आजचं ज्ञान खूप झालं आणि <laughs> CNG भरूया आणि जाऊया एअरपोर्टला थोडंसं. इथे काय मी फ्रेश होणार बोललो, पण फ्रेश काय झालो नाही. म्हटलं जाऊया बघूया काय काय नाही. आज थोडंसं आहे ना मला असं लेझीनेस झालं, सो मी विचार करतोय ना आज थोडंसं उशिरा निघायचं मुंबईवरनं, कारण आहे ना एअरपोर्टवरून, कारण काय ना ट्रॅफिकमध्ये चालवायची अजिबात इच्छा नाही. मी असं विचार करतोय 9-10 नंतर निघावं, असं चाललंय. पण let see, बघूया काय होतं काय नाही. चला.